I learn English. I learn English. So do you. So do you. We will hear and speak it. We will hear and speak it. Read and write it too. Read and write it too.
We learn English for class four. आम्ही इंग्रजी शिकतो इयत्ता चौथीसाठी. निर्मिती Centre for Learning Resources, Pune. प्रस्तुती शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर.
लेसन फॉर्टी एट, पाठ अठ्ठेचाळीस.
रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे. या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाहीये, तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा.
आज आपला सरावाचा दिवस. आधी शिकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला या भागात पुन्हा ऐकायला मिळतील. आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा लक्ष देऊन ऐका हं. टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना, म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल. तुझ्याकडे एखादी गोष्ट आहे का आणि तुला एखादी गोष्ट हवी आहे का, या दोन्ही वाक्यांच्या इंग्रजी रचनेतला फरक आज तुम्हाला शिकता येईल.
Do you want to sleep?
No, I don't.
Do you want some tea?
Yes, I do.
Do you have a book?
Yes, I do.
Do you have a brother?
No, I don't. Radio ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आता तुमची पाळी. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं. लाजायचं नाही बरं का. असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे.
आज तुम्ही दोन प्रकारचे प्रश्न ऐकलेत. आधी हे दोन्ही प्रकारचे प्रश्न नीट ऐका आणि समजून घ्या. Do you want a biscuit म्हणजे तुला बिस्किट हवंय का? Do you have a biscuit म्हणजे तुझ्याकडे बिस्किट आहे का? फरक लक्षात घ्या. Do you have तुझ्याकडे आहे का? Do you want तुला हवंय का? बरं, आता असा सराव करूया. प्रत्येक घंटेला टीचर दोन मुलांना उभं करतील. एकाने मी सांगीन तो प्रश्न इंग्रजीत विचारायचा, दुसऱ्याने उत्तर द्यायचं. येस I do किंवा नो I don't. दोघं उभे आहेत का? एकाने इंग्रजीत विचारायचं, तुझ्याकडे पेन आहे का? दुसऱ्याने उत्तर द्यायचं. Do you have a pen असा प्रश्न विचारला का? आणि दुसऱ्या मुलाने उत्तर दिलं. आता दुसरी दोघं. मी सांगीन तो प्रश्न इंग्रजीत विचारायचा. दोघं तयार? एकाने इंग्रजीत विचारायचे, तुला पेन हवंय का? दुसऱ्याने इंग्रजीत उत्तर द्यायचं. सुरू करा. Do you want a pen असं विचारलं ना? गुड. दुसऱ्या मुलांनी येस I do किंवा नो I don't असं उत्तर दिलं का? आता दुसरे दोघं तयार? एकाने विचारायचंय, तुझ्याकडे टोपी आहे का? दुसऱ्याने उत्तर सांगायचं. इंग्रजीत प्रश्नोत्तर सुरू करा बरं. Do you have a cap असा प्रश्न विचारला ना? दुसऱ्या मुलाने येस I do किंवा नो I don't असं उत्तर दिलं का? गुड. आता दुसरी दोन मुलं. दोघं तयार? एकाने इंग्रजीत विचारायचंय, तुला सायकल हवी आहे का? दुसऱ्याने इंग्रजीत उत्तर द्यायचं. सुरू करा.
Do you want a cycle असा प्रश्न विचारला ना, आणि दुसऱ्या मुलांनी येस I do किंवा नो I don't असं उत्तर दिलं का? गुड. पाठानंतर पुढची पंधरा मिनिटं टीचर असाच सराव घेतील. वेगवेगळ्या वस्तूंची नावं घेऊन do you want किंवा do you have असे प्रश्न विचारणे आणि येस I do किंवा नो I don't अशी उत्तरं देणे याचा जोडीजोडीने सराव घेतील. पण आता पाठ संपण्यापूर्वी एक गोष्ट ऐकूया.
मुलांनो, तुम्हाला आठवतंय का आपण गेल्या एका पाठात एक भूताची गोष्ट ऐकली होती?
हो, आठवतंय. दिनू आणि आशाच्या आजोबांनी सांगितली होती गोष्ट.
हो, भूताची गोष्ट, पण नीट नाही आठवत.
रेडिओ ऐकणाऱ्यांनो, तुम्हाला आठवते का ती गोष्ट? पुन्हा एकदा ऐका हा.
मुलांनो, ही खरी घडलेली घटना आहे. वीस वर्षापूर्वींची गोष्ट. इथे अगदी दोन चार घरं होती. माझा एक मित्र कुलकर्णी इथे समोरच राहतो. कामाच्या निमित्ताने कोकणातल्या एका अगदी छोट्या गावाला गेला. उन्हाळ्याचे दिवस, त्याला तहान लागली. तो स्वतःचीच म्हणाला, मला आता पाणी हवंय, खूप तहान लागली.
आजोबा थांबा. I am thirsty. I want water.
गावात अंधार पडलेला. कुलकर्णी एका घराजवळ गेला. त्यानं विचारलं, तुम्ही मला पाणी देऊ शकाल का?
Can you give me some water?
घरातून काही आवाज आला नाही. त्यानं पुन्हा विचारलं, आता काय करावं? एवढ्यातच त्याला आठवलं, आपल्याकडे पाण्याची बाटली होती, कुठे गेली? तो शोधायला लागला.
Where is my water bottle?
काही केल्या ती मिळेना. इकडे त्याचा तहानेने जीव कासावीस झालेला. हा हा म्हणता अंधार पडला. काय करावं या विचारात चालताना लांबवर एका घरात त्याला दिवा दिसला. तो म्हणाला, चला इथे तरी पाणी मिळते का पाहू. त्या घराकडे गेला. समुद्र असा फोफावला होता, गर्द काळोख. त्याला जरा भीती वाटली, पण तहानेने जीव जात होता. त्यानं दार वाजवलं.
आतून आवाज आला, कोण आहे?
मावशी, मी तुझ्याजवळ बसू का?
का रे, घाबरलास का?
मग नको का गोष्ट सांगू?
नाही नाही, अ, काका आजोबा सांगा.
हा, तर आतून आवाज आला, कोण आहे? कुलकर्णी म्हणाला, मी एक वाटसरू आहे, मला तहान लागली आहे, पाणी मिळेल का? आतून आवाज आला, आत या. तो आत जाऊन बघतो तर काय, एक पांढरे केस असलेली म्हातारी केस पिंजारून बसली होती. ही मोठी मोठी नखं वाढलेली. ती म्हणाली, काय हवंय? कुलकर्णी म्हणाला, प प पाणी घ्या म्हणत तिने हात लांब केला. तिचा हात लांबच लांब होत गेला. भिंतीच्या आरपार गेला तिचा हात. एका लोटात पाणी भरून तिचा हात कुलकर्णीजवळ आला.
बाप रे, म्हणजे कोण भूत होतं ते? तुमच्या मित्रांनी काय केलं?
मग काय, तो इतका घाबरला, धावत सुटला, लांब पळत गेला, एस टी स्टँडवरच झोपला आणि सकाळी उठून जो गेला तो परत त्या गावाला गेला नाही.
बाप रे!
बरं मग मी ती गोष्ट आज पुन्हा सांगणार आहे.
पुन्हा तीच गोष्ट?
हो, पण इंग्रजीत सांगणार. तुम्हाला कळेलच. जर काही कळलं नाही तर विचारा मला.
बरं, चालेल.
बरं, चालेल.
This is a true story. It happened twenty years ago. In the Konkan there is a village called Guhagar. Near Guhagar there is another very small village called Chikhalgaon. One day a man went from Guhagar to Chikhalgaon for some work.
What was his name?
Kulkarni.
पुढे सांग ना.
It was dark and Kulkarni was thirsty. I want some water, he said. But there was no water. He saw a big old house. There was a small light in the house.
Kulkarni went inside. He saw an old woman. She had long white hair. She had long thin fingers.
भूत होतं?
हे असं नसतं काही.
What do you want? Said the old woman. Water. Please give me some water, said Kulkarni. He was very scared.
मला पण भीती वाटते.
मग त्या म्हातारीने काय केलं? दिलं पाणी?
She stretched her hand out. Her arm stretched out longer and longer and longer. It went through the wall to the next room. Her hand reached a glass of water. She picked up the glass and gave it to Kulkarni.
मग ते प्यायले ते पाणी?
No, he did not drink the water. He ran. He ran away very fast. He ran to the S T stand and he took the next bus and went home. He never went to Chikhalgaon again.
खरी आहे ही गोष्ट?
I don't know. असेल किंवा नसेल.
हा, असं काही नसतंच.
<laughs>
आवडली ना गोष्ट? मगाशी सांगितला तसा सराव टीचर आता घेतीलच. आपण भेटूया पुढच्या पाठाच्या वेळी.
I learn English. I learn English. So do you.
शिक्षक बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय, सूचना, तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा. यासाठी दर बुधवारी दुपारी अडीच ते साडेतीन या वेळात आम्हाला नक्की फोन करा. आमचा फोन नंबर लिहून घ्या, नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार. नंबर पुन्हा एकदा ऐका, नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार. तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात.